दत्त जयंती विशेष पनवेल वार्ता चॅनलकडून भक्तिमय संदेश. नमस्कार मंडळी, पनवेल वार्ता चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज दत्त जयंती. त्रिदेवांचा अवतार, दयामूर्ती, भक्तांवर कृपादृष्टी ठेवणारे श्री गुरुदत्त या त्यांच्या पवित्र जयंतीनिमित्त पनवेल वार्ता चॅनलकडून सर्व दत्त भक्तांना हार्दिक मंगलमय आणि भक्तिमय शुभेच्छा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या पवित्र मंत्रांच्या निनादाने आपलं जीवन सुख, शांती आणि समृद्धीने भरून जावो, हीच दत्ताची कृपा. दत्त महाराजांच्या चरणी आपल्या सर्वांच्या कुटुंबात आरोग्य, आनंद आणि सकारात्मकता नांदो. जय दत्त. पनवेल वार्ता चॅनल पाहत रहा भक्ती, समाजकार्य आणि पनवेलच्या प्रत्येक घडामोडींसाठी.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.